इकडलं काढा.
रात्रीची वेळ आहे. आता किती वाजलेले? 11 वाजून किती मिनिट झाले? 11 वाजून 11 मिनिटं झालेले.
एक काम करा.
यांचे संडास बाथरूम बंद असतात. आमच्यासोबत पेशंट एक, पेशंटला संडासला जायचं आहे. पेट्रोल आम्ही डिझेल टाकलं. हे पंप चालू आहे, संडास बाथरूम बंद आहे हे सांगताय. कोणीतरी ड्रायव्हर आला आणि ड्रायव्हर चाव्या घेऊन गेला. असा पेट्रोल पंप आहे. सुविधा देण्यास टाळाटाळ करताय. आम्ही त्या पेट्रोल पंपाच्या मॅनेजरला फोन लावला असता मॅनेजरचा जो संपर्क नंबर होता त्या नंबरवरचा फोन रिसीव्ह केला नाही. त्यानंतर डीलर म्हणून अक्षय मुळे असं नाव होतं, त्याच्या खालचा नंबर डायल केला. त्यांना सदर घटनेची माहिती सांगितली तर त्यांनी त्याच्याकडं दुर्लक्ष केलं. आम्ही वाट बघितली, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची आम्हाला सुविधा दिली नाही. शेवटी आम्ही पुढे निघून आलो आणि त्यांचा कुठलाही काही रिप्लाय नाही. परंतु पुढचे आम्ही 4-5 पंप बघितले तर त्या पंपावर 24 घंटे वॉशरूमची सुविधा असते, पाण्याची सुविधा असते, हवेची सुविधा असते आणि ग्राहकसुद्धा व्यवस्थित प्रकारे बोलतात. परंतु इथं थोडी चुकीची माहिती मिळाली आणि चुकीचा रिस्पॉन्स मिळाला.